धनुष्यबाण आणि घड्याळ चिन्हावर आता अठरा फेब्रुवारीला सुनावणी... सुप्रीम कोर्टात अठरा फेब्रुवारीपासून अंतिम युक्तिवाद... सतरा पालिकांमध्ये खुल्या प्रवर्गासाठी आरक्षण जाहीर... मुंबई, नवी मुंबई, पुणे, नाशिक, नागपूरसह इतर मनपांमध्ये खुल्या प्रवर्गातून महापौर होणार, तर मुंबईत महिला महापौर होणार... महाड नगर परिषदेच्या निवडणुकीदरम्यान झालेल्या राडा प्रकरणावर हायकोर्टाची नाराजी... आज सकाळी अकरा पर्यंत आरोपी विकास गोगावलेला शरण येण्याचे आदेश... दावोसबाबत अपप्रचारासाठी एक टूल किट काम करतंय, यामागे कोण हेही मला माहिती आहे... मुख्यमंत्री फडणवीसांचा विरोधकांवर निशाणा... विविध क्षेत्रांतून महाराष्ट्रात वाढती गुंतवणूक... दावोसमध्ये जवळपास तीस लाख कोटींचे करार... अठरा देशांमधून महाराष्ट्रात गुंतवणूक येणार असल्याची मुख्यमंत्र्यांची माहिती... शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची आज शंभरावी जयंती... शिवसैनिक आणि नेत्यांकडून रात्री स्मृतीस्थळी अभिवादन... जन्मशताब्दी वर्ष सोहळ्यानिमित्त षण्मुखानंदमध्ये विशेष कार्यक्रमासाठी ठाकरे बंधू एकत्र येणार... चार वर्षीय विद्यार्थिनीच्या अत्याचारानं हादरलं बदलापूर... शाळेच्या बसमध्ये चालकाकडूनच चिमुरडीवर अत्याचार... बसमध्ये महिला मदतनीस नसल्याची माहिती, गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू... बांगलादेशचा भारतात टी ट्वेंटी वर्ल्ड कप खेळण्यास नकार... आयसीसीनं वर्ल्ड कप स्पर्धेतून बांगलादेशला केलं बाहेर... स्कॉटलंडचा होणार स्पर्धेत समावेश... नमस्कार, सुप्रभात. मी प्रतीक्षा, न्यूज एटीन मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर आजच्या दिवसातल्या पहिलं बातमीपत्र आपण पाहणार आहोत. तर पहिली महत्त्वाची बातमी आहे, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा आजपासून जन्मशताब्दी वर्ष सोहळा सुरू झालाय. दरम्यान रात्री बारा वाजता उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेंनी रिगल सिनेमाजवळच्या बाळासाहेबांच्या पुतळ्याला अभिवादन केलं. यावेळी त्यांच्यासोबत मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते देखील उपस्थित होते. दरम्यान आज माटुंग्यातील षण्मुखानंद सभागृहात विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. या कार्यक्रमात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे दोघेही उपस्थित राहणार आहेत. यावेळी ते दोघेही मनसे आणि शिवसेना उबाठाच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहेत. विशेष म्हणजे महापालिका निवडणुकीच्या निकालानंतर दोघं पहिल्यांदाच एकत्र येणार आहेत. त्यामुळे ते काय बोलणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय.
ब्रेकिंग. राज्याचे मंत्री भरत गोगावले यांचा मुलगा विकास यांना हायकोर्टाने शरण येण्याचे आदेश दिलेत. तर यासाठी आज सकाळी अकरा वाजेपर्यंत वेळ देण्यात आली आहे. महाड नगर परिषद निवडणुकीत शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये राडा झाला होता. या प्रकरणीच गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी काही जणांना अटक केली आहे. पण मात्र तेव्हापासूनच भरत गोगावले यांचा मुलगा विकास आणि पुतण्या महेश गोगावले फरार आहेत. या काळात त्यांनी अटकपूर्व जामिनासाठी प्रयत्न देखील केला होता, मात्र कोर्टाने त्यांचा अर्ज फेटाळून लावलाय. आजच्या सुनावणी दरम्यान कोर्टाने तपास अधिकाऱ्यांवर ताशेरे ओढलेत. आजपर्यंत अटक का केली नाही असा सवालही त्यांनी उपस्थित केला. तर विकास गोगावले यांना आजच्या सुनावणीपूर्वी सरेंडर करण्याचे निर्देशही कोर्टाने दिलेत.
निवडणुकीच्या वेळेला झालेला तो वाद होता, इतर काय दुसरी काय भानगड नव्हती की बाबा इतर काय मोठे भानगडी झाल्यात. फक्त त्यावेळेला जे समोरासमोर तिथं वाद झाला आणि त्याच्यावरनं जी काय तीनशे सात कलम लागत नाही असं म्हणतात वकील लोक, तरी पण लागलं गेलेलं, हरकत नाही आहे. आम्हाला कोर्टाचा अवमान करायचा नाही, पोलिसाचा अवमान करायचा नाही आहे. आम्हाला त्यांना जर अँटी सेफ्टी बेल नाही मिळाला तर आम्हाला हजर करायचं. आता प्रत्येकजण आपापल्या परीने अँटी सेफ्टी बेलसाठी जातो आणि तो जात असताना तो काय गुन्हा आहे का? आणि तो जर गुन्हा जर नसेल आणि जर बेल बेलच नाही झाला तर आज ना उद्या आम्हाला हजर करावं लागणार आहे, त्याबद्दल काय दुमत असण्याचं कारण नाही. मग ह्याच्यामध्ये कोर्टाचा अपमान किंवा पोलिसांचा अपमान ह्या करण्याचा आमचा हेतू नाही आहे.
दरम्यान विकास गोगावलेंची बदनामी करण्याचा प्रयत्न सुरू आहे, तर राष्ट्रवादीच्या इतर आरोपींचं काय असा सवाल शिवसेना जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकरांनी केलाय.
विकास गोगावले यांचं वाढणारं प्रस्थ आणि आदरणीय नामदार भरत गोगावले यांना उगाच बदनाम करण्याचा हे षडयंत्र चालू आहे. आणि तेच पाहिलं तर त्या ठिकाणी राष्ट्रवादीचे पण अनेक आरोपी त्या ठिकाणी फरार आहेत. त्या ठिकाणी हनुमान जगताप आहे, धनंजय देशमुख आहे, त्या ठिकाणी सुशांत जांभरे, ज्याच्यामुळे भानगड झाली, ज्यांनी रिव्हॉल्वर काढला, ज्यांनी स्टंप आणले आणि त्यांनी त्याचा थांब था फक्त खेचलं, एवढंच काम आमच्या लोकांनी केलं. पण ते सुशांत जांभरेमुळे ही भानगड झाली आणि उगाच विकास गोगावलेला गोवरलं जातं, ही अत्यंत चुकीची बाब आहे.
दरम्यान एक मोठी बातमी समोर येते. दावोस बाबत अपप्रचारासाठी एक टूल किट काम करत असून या टूल किटच्या मागे कोण आहे कोण आहे हे आपल्याला माहिती आहे असं मोठं विधान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. तर महाराष्ट्र सरकारनं मुख्यमंत्री फडणवीसांच्या नेतृत्वाखाली दावोसमध्ये अनेक कंपन्यांसोबत गुंतवणूक करार केलेत. मुख्यमंत्र्यांच्या या दावोस दौऱ्याबाबत सोशल मीडियासह विरोधकांकडूनही काही सवाल उपस्थित केले जात आहेत. तर त्यावर आता उत्तर देताना मुख्यमंत्र्यांनी हे मोठं विधान केलंय.
एक टूलकिट तयार झालेली आहे, जी टूलकिट थेट या ठिकाणी एवढ्याकरताच तयार केलेली आहे की ज्यांना महाराष्ट्राचं यश पाहवत नाही असे काही लोक अशा पद्धतीनं मेसेजेस तयार करून त्या ठिकाणी पोस्ट करतायत. किंबहुना मला तर अतिशय गंमत वाटली की सगळ्यांचा मेसेज सारखा, त्याच्यामध्ये काहीच अंतर नाही. या टूलकिटच्या मागे कोण आहेत वगैरे हे आता मी सांगत नाही, मला ते लक्षात येत आहे, पण त्या सगळ्यांना मी उत्तर देऊ इच्छितो. पहिल्यांदा तर हे जे काही आपण करार या ठिकाणी करतो आहोत हे सगळे करार एफ डी आयचे करार आहेत, हे देशातल्या गुंतवणुकीचे करार नाही आहेत, हे फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंटचे करार आहेत.
तर आता पाहूयात सकाळच्या शंभर बातम्या. मुंबईत आल्यावर तिथल्या करारांवर उत्तर देणार असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलंय. केडीएमसी सत्ता समीकरणांवर मुख्यमंत्र्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. दावोसमधून मुख्यमंत्र्यांनी पत्रकार परिषद झाली, यावेळी त्यांनी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नावर भाष्य केलंय. या देशातून भगवा कोणीच हटवू शकत नाही असं म्हणत नवनीत राणांनी नगरसेविका सहेर शेख यांच्या वक्तव्याचा निषेध नोंदवलाय. तर नवनीत राणांनी सहेर शेख यांना पाकिस्तानला पाकिस्तानला जाण्याचा रस्ता दाखवलाय. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक होत असताना या निवडणुका बॅलेट पेपरवर घेण्याची मागणी बिग बॉस फेम अभिजित बिचुकले यांनी केली आहे. तर पुण्यातील निवडणुकीत भाजपने अजितदादांना शिव्या दिल्या, त्यामुळे अजितदादा तुम्ही माझा आदर्श घ्या, मी कोणाच्या दारात जात नाही असा सल्ला देखील अभिजित बिचुकले यांनी अजित पवारांना दिलाय. मुंबईत महापालिकेत महायुतीचा महापौर होणार असं वक्तव्य शिवसेनेचे नेते प्रताप जाधव यांनी केलं. लोकांची सेवा करायची असेल तर एकमेकांच्या विरोधी लढलेले पक्ष एकत्र येतात, राजकारणात कोणी कोणाचा शत्रू किंवा मित्र नसतो असंही मंत्री जाधव यांनी म्हटलंय. अंधेरीत एकनाथ शिंदे आणि खासदार रवींद्र वायकरांचे बॅनर फाडले. ठाकरेंच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी बॅनर फाडल्याचा आरोप करण्यात आलाय. तर वर्सोवा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. मनपात यश न मिळाल्यानं बॅनर फाडल्याचा आरोप करण्यात आलाय.